नमस्कार, मी शोभा ज्ञानबा औताडे, प्राथमिक शिक्षिका, बलवडी भाळवणी. इथे 1 एकरचा मी आल्याचा प्लॉट केलेला आहे. 2 जूनची लागण आहे. केल्यानंतर पहिली ट्रीटमेंट आम्ही दुकानदार जसं सांगत होते तसं करत होतो, परंतु ह्या पावसाच्या वातावरणामुळं आणि त्यांच्या पण जे ट्रीटमेंट दिली त्याचा आम्हाला उपयोग न होता पूर्ण आमचा प्लॉट करप्याने गेलेलाच होता अगदी. आम्हाला आता हेच नव्हतं म्हणून विकास सावंत, दत्त कृषी सेवा इथं मी औषध आणायला गेले होते करप्यासाठी, तर त्यांनी आम्हाला कुंभार साहेब, ID कंपनीचे कुंभार साहेबांचा फोन नंबर दिला. ते लगेच 3 सप्टेंबरला आमच्या प्लॉटवर आले. 2 सप्टेंबरला मी दुकानात गेले होते. त्यांनी एक फवारणी आम्हाला दिली आणि नंतर 15 दिवसातच हा एवढा प्लॉट ह्यांनी व्यवस्थित आणलाय की आता हा दिसतोय हा प्लॉट 15 दिवसात त्यांच्या सांगण्यावरून, त्यांच्या ट्रीटमेंटवरून आम्हाला एवढा म्हणजे फायदा झालेला आहे की पहिल्यापासून जर आम्हाला त्यांची ट्रीटमेंट असती तर ह्याच्याही पेक्षा चांगला आला असता. आता इथून पुढे आम्ही त्यांच्याच ह्याच्या, कारण प्रत्येक वर्षी मी 1 एकर आलं करणार आहे आणि त्या आल्याचं आता यांच्याकडूनच मी पूर्ण मार्गदर्शन घेणार आहे. आणि आता हा जो प्लॉट दिसतोय ते त्यांच्या 15 दिवसाचे, नाहीतर आम्ही पूर्ण प्लॉट गेला म्हणूनच सोडणार होतो. आता जे बघतोय तर की आल्याचे म्हणजे खालनं पण बांड्या जाड झालेल्या आहेत, कोंब पण आहेत आणि आता आलं खालच्या बाजूला त्या औषधामुळे मोठं होण्याचं आम्हाला आता दिसायला लागलेलं आहे की खालनं आता आलं मोठं व्हायला लागलंय. याचा फायदा आम्हाला जरूर होईल. त्याने आम्हाला एडोफॅक आणि आय लॉक हे औषधं दिल्यामुळं आमच्यात हा बदल झालेला आहे आल्यामध्ये.